वाईट प्रसंग कधी सांगून येत नाही. आजकाल जागोजागी आपल्याला अशा धक्कादायक घटना पाहायला मिळतात की ज्या पाहून अक्षरशः अंगावर काटा येतो आणि मग अशी वाईट वेळ कधीच कोणावर येऊ नये हे वाक्य आपसूक आपल्या तोंडावर येतं. मात्र सध्या अशीच एक भयंकर दुर्घटना एका ठिकाणी घडली आहे. चला तर पाहूया नक्की काय घडलंय ते. पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एका चिकन शॉपसमोर एका बाईकला आग लागलेली दिसते. ही आग विझवण्यासाठी अनेक जण प्रयत्न करताना दिसत आहेत. एक माणूस त्यावर कापड टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करत आहे, तर एक जण पाण्याचा फवारा आगीवर मारताना दिसतोय. इतक्यात अजून एक माणूस त्या बाईकजवळ येतो आणि आग विझवण्यासाठी काहीतरी प्रयत्न करत असतो. तितक्यात आग जोरात भडकते. या आगीच्या भडक्यामुळे आजूबाजूच्या गाड्यांना देखील आग लागते. तसंच या दरम्यान त्या बाईकजवळ असलेले काही जण या आगीत होरपळून जातात. आगीचा भडका उडाल्यामुळे सगळेच लांब पळतात, पण बाईकजवळ असणारे काही जण या आगीत होरपळून निघतात. ते पाहून काही लोक नंतर त्यांच्या मदतीला धावून येतात. या दरम्यान ही घटना नेमकी कुठे घडले हे अद्याप कळू शकलेले नाही. मात्र या व्हिडिओवरती चांगल्याच प्रतिक्रिया येताना दिसत आहेत. त्यातील एकाने कमेंट करत लिहिलं, आग लागली आहे आणि तीच टाकी उघडायला गेला तो माणूस. कसे अडाणी लोक आहेत, यांना पेट्रोलची टाकी फुटेल हे देखील कळत नाही. तर दुसऱ्याने, बिचारे लोक सगळे फक्त मदत करण्याच्या भावनेने पुढे गेले होते. तुम्ही देखील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.